ब्रेकिंग न्यूज आली आहे. वाडा तालुक्यातील कंचाड वन विभागाची धडाकेबाज कारवाई. वाडा तालुक्यातील कंचाड वन विभागाची वाडा मनोर महामार्गावर धडाकेबाज कारवाई करत खैर जातीची झाडे अवैधरित्या तोड करून वाहतूक करताना आयशर टेम्पो व स्विफ्ट कार जप्त केली आहे. हकीकत अशी आहे की कंचाड वन विभागाला खैर तस्कर होण्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्यानुसार वन विभागाचे दोन पथक मध्यरात्रीच्या सुमारास नाकाबंदी करून पहारा देत होते. दरम्यान पहाटे साडेचारच्या सुमारास टेम्पो व स्विफ्ट कार नाकाबंदी दरम्यान संशय आल्याने अडवली होती. मात्र यावेळी खैर तस्करांना चाहूल लागताच अंधाराचा फायदा घेऊन वाहने टाकून पसार झाले. दरम्यान आयशर टेम्पोची तपासणी केली असता टेम्पोमध्ये एकशे सतरा खैर प्रजातीचे लाकडे नग आढळली. या कारवाईत खैर प्रजातीच्या लाकडांसह दोन वाहने असा एकूण अकरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती वनक्षेत्रपाल स्वप्नील मोहिते यांनी दिली. तर आरोपींचे धागेदोरे शोधून काही दिवसातच आरोपींना देखील अटक होईल अशी माहिती दिली.
आज पहाटे आमच्या कंचाड टीमला अवैध खैराची वाहतूक होसल्या होत असल्याची गुप्त माहिती समजली होती. तर त्याप्रमाणे आमच्या टीमने पूर्ण कारवाई करून एक आयसर स्विफ्ट गाडी आणि त्यासोबतच खैरमाल जप्त केलेला आहे. टोटल दहा ते अकरा लाखाचा मुद्देमाल आम्ही त्यामध्ये जप्त केलेला आहे एकूण, आणि तो सर्व आम्ही सरकार जमा केलेला आहे. यामुळे या क्षेत्रात जी होत असलेली अवैध खैर तूट आहे त्याला आळा बसणार आहे आणि त्याप्रमाणे आम्हाला पुढील काही पुरावे मिळालेले आहेत आणि त्यामध्ये आम्ही आरोपीचा शोध घेत आहोत.